भारतीय सैन्य दलाला ईश्वर शक्ती देव, त्यांचं संरक्षण करो आणि भारत मातेचा विजय हो. ऑपरेशन सिंदूर हे 100% यशस्वी हो, यासाठी आपण हे हनुमान चालीसाचं पठण केलेलं आहे.
भारतीय सैन्य दलातील जवानांच्या दीर्घायुष्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूरच्या 100% यशस्वीतेसाठी वैजापूर येथील संकटमोचन हनुमान मंदिर परिसरात वैजापूर शहरातील सर्व स्तरातील नागरिकांकडून सायंकाळी 8 वाजता सामूहिक 11 हनुमान चालीसा पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी 100हून अधिक नागरिकांनी एकत्र येत 11 वेळेस हनुमान चालिसाचे पठण केले. भारतीय सैन्य दलातील जवानांच्या दीर्घायुष्यासाठी हे हनुमान चालीसा पठण करण्यात आले. यावेळी माजी सैनिक, NCCचे विद्यार्थी, व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सैन्य दलाच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए संजीवन लखन जिया.
आपण प्रातिनिधिक स्वरूपात सर्वांनी 11 11 हनुमान चालीसा पठण केलेलं आहे. 100 लोक आपल्या इथे उपस्थित आहे. आपले 1100 हनुमान चालीसाचं पठण झालेलं आहे. भारतीय सैन्य दलाला ईश्वर शक्ती देव, त्यांचं संरक्षण करो आणि भारत मातेचा विजय हो. ऑपरेशन सिंदूर हे 100% यशस्वी हो, यासाठी आपण हे हनुमान चालीसाचं पठण केलेलं आहे. आता महाआरतीचा सर्वांनी लाभ घ्यावा.